सकाळपासून रात्रपर्यंत जो पैसा कमवतो, ही संपत्ती कमवतो, प्रत्येकाला भांडतो, जीवाचं रान करून आपण पैसे कमवतो, ती आहे आपली संतान, आपली मुलं. आणि आज आपल्या मुलांचं भविष्य, हे भविष्य आज सर्व मोबाईलमध्ये दिसत आहे. आज मुलं त्या मोबाईलचं जीवन आपलं जीवन म्हणून मानत आहे. हीच पिढी ही भविष्यामध्ये कशी टिकणार यासाठी आपल्याला लक्ष देणं गरजेचं आहे. आणि यांना संस्कृती, संस्कार आणि प्रभू रामचंद्राचं महत्त्व, रामायणातले महत्त्व, राम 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 या लेखनानं या मुलांचं मोबाईलमधलं पाहणं बंद होईल. रामायण, महाभारत ह्या विविध कथा मुलांना सांगणं गरजेचं आहे. आपली संस्कृती सांगणं गरजेचं आहे. आपल्या या संस्कृती, या धर्मामुळं आपली मुलं भविष्यामध्ये उज्ज्वल आयुष्य जगतील. आजपासून एक प्रयोग करा. मुलांनी जर मोबाईल मागितला, त्या मोबाईलच्या ऐवजी तू मला 108 राम नाम लेखन लिहून दाखव, हा गृहपाठ मुलांना द्या. बघता बघता एक दिवस प्रभू रामाचं राम लिहिता लिहिता मुलं विसरून जातील मोबाईल घेणं आणि आपल्या मुलाला एक संस्कृती, एक धर्म वाढेल आणि या मुलाचं भविष्य या मोबाईलपासून दूर राहील.